श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. राम ज्यांचे नाव आहे, अयोध्या ज्यांचे धाम आहे. राम ज्यांचे नाव आहे, अयोध्या ज्यांचे धाम आहे, असा हा रघुनंदन आपल्याला सदैव वंदनीय आहे. श्री स्वामी श्री रामनवमीच्या तुम्हा सगळ्याला हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये श्रीरामांचं आशीर्वाद कायम राहू दे आणि तुमचं आयुष्य आनंदीमय होऊन जाऊ अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी भक्त, आज स्वामी महाराज रामाच्या रूपात आहे, कारण राम काय, कृष्ण काय, विष्णू काय आणि आपले स्वामी काय वेगळे नाही नाही तर ते एकच आहे, फक्त विविध रूप त्यांनी धारण केलेली आहे. तर स्वामी भक्त हो, पुन्हा एकदा स्वामींचा नवीन संदेश घेऊन आलेले आलेली आहे, तो आवर्जून ऐका. स्वामींना फक्त अशा पद्धतीने प्रार्थना करून बघा. स्वामींना फक्त एवढंच सांगा, हे हे स्वामी राया, मला तुझी गरज आहे. दररोज प्रत्येक क्षणी, प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक श्वासासोबत मला फक्त आणि फक्त तुझी गरज आहे. आणि मी जोपर्यंत हा श्वास घेतोय तोपर्यंत आणि कदाचित त्याच्याही नंतर मला फक्त आणि फक्त तुझी गरज आहे. मी एक एकटा या जगाला सामोरं जाऊ शकत नाही. मला इथपर्यंत पोहोचायला काम काम तुम्हीच केले. इथपो इथपर्यंत पोहोचायचं काम तुम्हीच केले. इथून पुढेही माझ्या माझा हात तूच पकड पकडावा अशी माझी मनोमनी इच्छा आहे. स्वामी, माझा हात कधीच सोडू नका, कारण यशात माझा स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. यशात माझा स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. माझे सुखाचे कारणही तुम्ही तुमचीच कृपा आहे. माझे सुखाचे कारणही तुमचीच कृपा आहे. मग बघा, अशा पद्धतीनं जर स्वामींना आपण प्रार्थना केली आणि अशा प्रार्थनेने जर स्वामींकडे जर घाव घेतली तर स्वामी आपल्याकडे कशा पद्धतीने धावत येतील बघा, त्याचा अनुभव घ्या. आपल्याकडे धावत येतील आणि आपल्याला घट्ट मिठी मारतील आणि ती कधीही सुटणार नाही, या गोष्टीवर विश्वास ठेवा. आणि जेव्हा आपले स्वामी आपल्याला घरी येतील, आपल्या घरी येतील तेव्हा ते आपल्याला एकच सांगतील, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. हो होऊ नको, तू उदास होऊ नको.
तू उदास होऊ नको. सदैव आहे तुझ्या आसपास. तुझं आयुष्य खूप सुंदर आहे. जरी जरी तुला वाटत वाटत असेल ना धकाधकीचं आयुष्य लाभलं आहे, खूप त्रास फक्त तुझ्याच आयुष्यात आहे, तरीही एकदा तू माझा माझ्या नजरेतून हे आयुष्य बघ. हे न जीवन जगायला शिक. मग बघ तुलाही हे आयुष्य सुंदरच वाटेल. तू रोज मला मनापासून हाक मारतोस, माझा माझ्या म्हणण्याप्रमाणे कर्म करतोस आणि विशेष म्हणजे कधी कशीही वेळ आली तरी तू माझ्यावरचा विश जो विश्वास आहे तोच खरा तर आपल्याला जोडून ठेवतो. आणि तू जर आमच्यावर विश्वास ठेवतो मग झालं तर तुला चिंता करायची गरज नाही. अरे चिंता आमच्याकडे घेऊन आणि तुझ्या तुझ्या चिंताची चिंता आम्ही देतो आणि तुला चिंतामुक्त करतो. हा जो विश्वास आहे ना असा जागा राहू दे तुझ्या मनात, मग आम्ही राहू राहू तुझ्या अंतरात्म्याच्या कणाकणात असाच विश्वास राहू दे मनात, मग आम्ही राहू तुझ्या अंतरात्म्यात कणाकणात. प्रत्येकाच्या आयुष्यात आम्ही सुंदरच प्रत्येकाचं आयुष्य आम्ही सुंदरच बनवतो. पण तुम्ही मात्र जन्म झाल्यानंतर ह्या समाजात मिसळता, चांगल्या वाईट सवयी स्वतःच लावून घेता आणि म्हणूनच चांगल्या वाईट सवयी लावल्यानंतर तुमच्या हातून चांगल्या वाईट गोष्टी देखील घडू लागतात. आणि एक दिवस तुम्हाला मिळालेले हे सुंदर आयुष्य खरं तर बनव ब बनवून जातं, बनखर बनतं जात असतं. जसा पावसाचा थेंब आभाळातून पडतो तेव्हा तो स्वच्छच असतो, पण तो मातीत पडल्यामुळे पा या पावसाच्या मातीत पडल्यामुळे त्याला गढूळ रंग येतो. मातीला दोष न देता सगळेजण त्या पाण्याला गढूळ म्हणतात. तसंच तुझं आयुष्य आहे. अरे हे जीवन आम्ही तुला दिलं आहे ना, ते सुंदरच आहे. पण जीवन जीवनातल्या त्याच वाईट सवयी तुला मल मलिन करतात. मग त्याला तुला त्याचा हळूहळू त्रास सहन करावा लागतो आणि मग तू त्या मातीप्रमाणे सवयीला दोष देत नाही. तर जसं चूक नसताना पाणी कडू बनत बनतं, तसंच दोष नसताना जीवन खडतर बनतं. वेळीच चांगलं वाईट ओळखायला शिक. जीवनात कष्ट हे करायलाच लागणार, कर्माचं फळ भोगावंच लागणार. पण तेच जर तू नामस्मरण करत तू आनंदाने स्वीकारायला शिकला तर आम्ही तुला अलगद त्यातून टाळत नेऊ. तू काळजी करू नकोस. सुवासिक फूल ज्याप्रमाणे हातात धरलं तर त्या फुलाचा सुगंध तुला मोहून टाकतो, तसंच भक्ती ही मार्गाचा आहे, नामस्मरणाचा आहे. सहजा समजा बर्फ बर्फाजवळ उभा रा उभा राहिला तर तुला आपोआप थंडावा जाणवेल आणि निस्ता अग्नी विचार अग्नीचा विचार केला जरी केला तरी तुला उष्णता आपोआप जाणवेल. तसाच आमचा मायेचा आणि आमचा असण्याचा तू जर विचार केला तर आमचं प्रेम तुझ्यापर्यंत आपोआप पोहोचेल. तू फक्त एकदा डोळे झाकून विचार कर, तुझा हा स्वामी तुझ्यामध्ये आहे. स्वामींनी रामाचा रामाच्या रूपात आपल्याला हा संदेश दिला आहे. संदेशामध्ये एवढे सांगितले आहे की परिस्थिती कशी असली तर आपण स्वामींनी स्वामींना सतत आपल्या मनात ठेवलं, अंतरात्म्यात त्यांना आवाज देण्याचा प्रयत्न केला तर स्वामी महाराज आपली साथ कधीच सोडणार नाही. तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन.